तर शेतकरी बांधवांनो, शासनाकडून दुष्काळी अनुदान किंवा अतिवृष्टी अनुदान हे DBT मार्फत जमा करण्यात येते. DBT मार्फत अनुदान जमा करण्यासाठी KYC करणे बंधनकारक आहे. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांनी KYC करून देखील त्यांचे पेमेंट बँक अकाउंटमध्ये जमा झाले नाही किंवा कोणत्या बँक खात्यात जमा झालंय हे माहिती नाही. ते कसे माहीत करावे याकरिता हा आजचा व्हिडिओ आपण बनवत आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास आपण KYC केल्यानंतर जमा झालेलं पेमेंट कोणत्या बँक खात्यात जमा झालंय, कधी जमा झालंय किंवा जमा नसेल झालं तर त्याचं कारण काय हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगण्यात येणार आहे. चला तर मग बघूया काय आहे अनुदान स्टेटस पाहण्याची प्रक्रिया. चला आपण डायरेक्ट स्क्रीनवर जाऊनच माहिती घेऊयात. ही लिंक आहे, ह्या लिंकवर गेल्यानंतर आपला VK number टाकून आपल्याला आपलं स्टेटस पाहता येतं. ही लिंक मी आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथं त्या लिंकवर क्लिक करून आपण आपलं स्टेटस पाहू शकता. लक्षात असू द्या, आपलं स्टेटस पाहण्याकरता आपल्याकडे आपला जो KYC करताना वापरलेला VK number आहे तो VK number असणे खूप महत्त्वाचे आहे. त्या VK number शिवाय आपण आपलं स्टेटस पाहू शकणार नाहीयेत. चला तर मग बघूया काय दाखवतं स्टेटस आणि कसं पाहायचं. ही लिंक आहे, हिला एकदा रिफ्रेश करतो. आपल्याकडे काही VK number आहेत काही शेतकऱ्यांचे, त्यातले काही निवडून काढलेले आहेत ज्यांची KYC झाली, पेमेंट पडलंय किंवा काहीची KYC pending आहे किंवा काहीचा आधार प्रॉब्लेम आहे, काहीचं बँकचा प्रॉब्लेम आहे. असे वेगवेगळे 4-5 शेतकरी आपण या व्हिडिओसाठी घेतलेले आहेत. त्यांचा एक फॉर्म्युला म्हणून तुम्हाला दाखवतो की कसं चेक करायचं. तर आपल्यासमोर इथं please enter your VK number या ठिकाणी आपण आपला VK number enter करायचा आहे. चला तर मी एक काढलेले VK number आहेत ते कॉपी करून घेतो आणि इकडं तुम्हाला दाखवतो. आता हा VK number आहे, माहीत नाही कोणत्या शेतकऱ्याचा आहे, पण चेक करू आपण. हे बघा, इथं VK number, त्या शेतकऱ्याचं नाव येत आहे मनीषा विजय आगाव. त्या शेतकऱ्याचा अकाउंट नंबर दाखवतोय, डेट दाखवतोय, कधी पेमेंट जमा झालं, कोणत्या बँकेमध्ये पेमेंट जमा झालं, HDFC bank लिमिटेडमध्ये पेमेंट जमा झालंय, पेमेंट किती जमा झालंय हे सुद्धा दाखवतोय. आणि blocked for fraudulent fail, payment status fail आहे, म्हणजे अमाऊंट आहे ही HDFC bank आहे पण पेमेंट फेल झालंय, याचं कारण काय आहे किंवा बँकेतून हे अकाउंट ब्लॉक केलेलं आहे, हे अकाउंट चालू नाही, असे या शेतकऱ्याचा प्रॉब्लेम आहे. मग हा प्रॉब्लेम दुरुस्त करण्यासाठी या शेतकऱ्याला त्याचं नवीन एखादं आधार लिंक असणारं खातं उघडणे गरजेचं आहे किंवा आहे हे खात्याची KYC करून घेऊन ते खातं सुरू करणं आवश्यक आहे. चला आपण दुसरा शेतकरी बघू आणखी एखादा.
या शेतकऱ्याचा Aadhaar mapped do not exist, Aadhaar number not mapped in to IN. म्हणजे ह्या शेतकऱ्याची अमाऊंट दाखवत आहे, सगळं दाखवत आहे, पण या शेतकऱ्याने केवायसी करून देखील याचा आधार लिंक खातच नाहीये, अकाउंटच नाहीये आधार लिंक असणार, त्यामुळे कोणत्याच बँक खात्यात याची अमाऊंट जमा केली गेली नाहीये. त्याकरिता त्या शेतकऱ्याला नवीन एखादं खातं उघडावं लागेल किंवा असेल ते एखादं खातं आधार लिंक करून घेणं आवश्यक आहे, तरच त्या शेतकऱ्याला त्या अमाऊंटचा लाभ भेटू शकतो आणि ही अमाऊंट त्या खात्यावर वर्ग केली जाऊ शकते. चला आणखी एखादा विचार बघू आपण. दिलेली माहिती जर आपणास आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्या शेतकऱ्यांना याचा प्रॉब्लेम आलेला आहे अशा शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्याचं काम आपण करा, जेणेकरून त्यांनाही बघता येईल की आपलं पेमेंट कशामुळे आलेलं नाहीये. चला आणखी एक शेतकरी बघू आपण. या शेतकऱ्याची केवायसीच पेंडिंग आहे, या शेतकऱ्यांनी केवायसीच केली नाही, त्यामुळे हे पेमेंट गेलेलं नाही. आपला काय प्रॉब्लेम असेल, काही जरी असेल तरी हे इथं दाखवलं जातं. या स्टेटसमध्ये पूर्ण माहिती आपल्याला दिली जाते की कसा प्रॉब्लेम झालेला आहे किंवा कशामुळे पेमेंट तुमचं आलेलं नाही. ही लिंक मी आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तिथून तुम्ही क्लिक करून हे स्टेटस पाहू शकता. फक्त स्टेटस पाहण्याकरता आपल्याकडे आपला VK number असणं खूप महत्त्वाचं आहे, एवढं लक्षात असू द्या. चला आणखी एक बघू आपण. ह्या शेतकऱ्याचं VK number, नाव, अकाउंट नंबर, डेट, कोणत्या बँकेमध्ये पेमेंट जमा झालं, the Beed district central cooperative bank of limited, म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकेत हे पेमेंट जमा झालेलं आहे. अमाऊंट किती आहे? 8,704 रुपये. रिमार्क सक्सेस, पेमेंट सक्सेस, म्हणजे या शेतकऱ्याचं पेमेंट या अकाउंट नंबर, या बँकेच्या खाते नंबरवर जमा झालेला आहे या शेतकऱ्याचं. चला आणखी एखादा बघू फॉर्म्युला आपण, अजून दोन आहेत आपल्याकडे काढलेले, ते बघू आपण चेक करून. इनॅक्टिव्ह आधार, या शेतकऱ्याचा प्रॉब्लेम, या शेतकऱ्याला आधार कार्ड अपडेट करून घेणं आवश्यक आहे. ह्यांनी जे आधार कार्ड तलाठी साहेबाकडे दिलं होतं ते आधार कार्डच इनॅक्टिव्ह आहे, त्यामुळे या शेतकऱ्याचं पेमेंटच जमा झालेलं नाही. केवायसी जरी केली असेल तरी पेमेंट जमा झालं नाही, कारण आधार कार्डच डुप्लिकेट आहे. डुप्लिकेट म्हणण्यापेक्षा त्यात काहीतरी करेक्शन असेल, नंबर चुकलेला असेल, नावात मिस्टेक असेल, काही असू शकतं. फक्त जे आपलं ओरिजिनल आधार कार्ड आहे, म्हणजे जे अपडेट केलेलं आधार कार्ड आहे, ते आधार कार्ड आपल्याला तलाठी साहेबाकडे देणं आवश्यक आहे, तरच आपलं पेमेंट जमा होईल. चला आणखी एक बघू. ओके आहे एक. चला चला KYC complete. आता ह्या शेतकऱ्याचं काय, ह्या शेतकऱ्याने KYC केलेली पण पेमेंट आणखी याला मिळालेलं नाही. मिळालेलं नाही म्हणजे DBT कडून अजून वर्गच केलं नाही. या शेतकऱ्याला आणखी पेमेंट वितरितच झालेलं नाही, त्यामुळे आता इथं काही दाखवत नाही. पण ज्या दिवशी हे पेमेंट जमा केलं जाईल किंवा अकाउंटवर वर्ग होईल त्या दिवशी इथं पूर्ण माहिती दाखवल, कोणत्या खात्यावर पेमेंट गेलंय, किती तारखेला गेलंय, किती अमाऊंट गेली, कोणते अकाउंट नंबर, कोणती बँक, सक्सेस झालंय, फेल झालंय, ह्या स्टेटस सहित आपल्याला पाहायला मिळेल. चला, अशा प्रकारे आजची माहिती इथंच संपली. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढ्या शेतकऱ्यापर्यंत ही माहिती पोहोचवता येईल आणि ज्या शेतकऱ्यांचा हा प्रॉब्लेम आहे अशा शेतकऱ्यापर्यंत ही माहिती शेअर करायला विसरू नका. चला, धन्यवाद.